नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे एकदा मनापासून स्वागत. उन्हाळा बाहेर भरपूर आता सध्या चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला काही ना काही थंड असं प्यावंसं वाटतं आणि आता सध्या बाजारामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात कैऱ्यासुद्धा खूप येतात. आता त्याच कैऱ्यांचं मी तुम्हाला आज एक छान अशी रेसिपी करून दाखवणार आहे, ते म्हणजे कैरीचे पन्हे. अगदी सोपी रेसिपी आहे, रुचकर आणि पाचकसुद्धा आपल्या शरीराला ती आहे आणि करायला सदा सगळ्यांनासुद्धा ती एकदम सहजपणे करू शकतो. आता त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य, हे कैऱ्या आहेत. मी दोन कैऱ्या घेतल्या, म्हणजे अंदाजे हे अर्ध्या किलोच्या कैऱ्या आहेत. मीठ, वेलची पावडर आणि गूळ. जास्त आपल्याला साहित्य लागणार नाही आहे, मोजक्या साहित्यात हे आपलं कैरीचं पन्हं होणार आहे. आणि कैऱ्या घेताना कशा आपल्याला अशा कडक कैऱ्या बघून घ्यायच्या आहेत, टणक म्हणजे त्याच्यामधला जो गर आहे तो आपल्याला भरपूर मिळतो, नरम अशा कैऱ्या घ्यायच्या नाही आहेत. चला तर आता आपण कैरीचं पन्हं कसं करतात ते पाहूया. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आपल्याला, या कैरीच्या आहेत ना आपल्याला सालीवरच्या काढून घ्यायच्या आहेत. मी दोन्ही कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि आता याच्या मी सोलण्याने याच्या साली काढून घेणार आहे. अशाच मार्केटमध्ये वेगळ्या प्रकारच्या सुद्धा कैऱ्या मिळतात, तर तुम्ही त्याही कैऱ्यांचा वापर करू शकता. आता आपलं छान अशा याच्या साली काढून झाल्या आहेत. साली यासाठी काढायच्या आहेत की साली सकट जर आपण उकडलं तर तो सालीमधला कडवटपणा त्याच्यामध्ये म्हणजे तुरटपणा त्याच्यामध्ये उतरेल पाण्यामध्ये, म्हणून मी साली काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला याचा हा गर मला सुरीने जमत नाही म्हणून मी असा विळीच्या साहाय्याने काढून घेणार आहे. देठ आपल्याला हा काढून टाकायचा आहे.
हे बघा, आता मी दोन्ही कैऱ्यांचा गर असा कापून घेतला आहे. सो कैऱ्या अशा छान अशा काढून घेतल्यात गर त्याचा. आणि मी काय करते, कधी कधी दुसऱ्या ज्या कैऱ्या मला मिळतात आणते घरी कधी वापरायला, चटणी बिटणी बनवायला, मग त्या कैऱ्या मी काय करते, आपण जे मच्छीचं कढी बनवतो त्याच्यामध्ये मी त्या अशा या कैरींच्या बाटा ज्या आहेत त्या अशा टाकते, म्हणजे त्याही आपल्या काही फुकट जात नाही. तर तुम्ही तसं केलं तरी चालेल, अगदी कढीलासुद्धा मच्छीच्या छान चव येते. आता आपण हा संपूर्णपणे कैरी जी कापून घेतली आहे ती आपण कुकरला दोन शिटी लावून शिजवून घ्यायची. असं आपण कुकरमध्ये घ्यायचं आहे. कुकरऐवजी तुम्ही टोपात घेतलं तरी चालेल, पण कुकरपेक्षा टोपात जर तुम्ही घेतला तर टोपात थोडा शिजवायला आणि कैरीत थोडं मावेल असं थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे बघा इतपत, म्हणजे थोडंसं, हे बघा थोडंसं असं भिजेपर्यंत कैरीचे जे आपण तुकडे केले आहेत ते भिजेपर्यंत फक्त आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि कुकरला अगदी छान अशा तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. मी तीन शिट्या करून घेते. हे बघा, आपल्या तीन शिट्या झाल्या आहेत आणि आपला कैरीसुद्धा छान अशी शिजली आहे. आता ही संपूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायची आहे. मग आपण पुढची हे पुढची रेसिपीकडे वळूया. हे बघा, आता हा जो गर आपला निघाला आहे तो मी एका वाटीत काढून घेते. हे बघा, आता आपला हा एक वाटी असा गर निघाला आहे. मग जेवढा आपला आपला कैरीचा गर निघाला आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे एक वाटीस एक वाटी गूळ, बरोबर सेम सेम आकाराचीच वाटी घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी मिक्सर घेतला आहे, त्याच्यामध्ये आता आपला हा गर घालूया.
आणि एक वाटी गूळ, थोडीशी वेलची पूड टाकायची आणि गोड म्हणजे गोड गोडाच्या पदार्थाला चिमूटभर असं मीठ. आणि आता आपल्याला पाणी न टाकता मिक्सरला असं छान असं वाटून घ्यायचं. आता मी मिक्सरला छान असं वाटून घेते. हे बघा, छान आता आपलं हे वाटून झालं आहे. आता आपल्याला हे काय करायचं आहे, म्हणजे आपला हा एक पल तयार झाला आहे छान वाटून. आता आपल्याला एका चाळणीत गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी असेल, गुळाचा एखादा कण असतो गुळामध्ये किंवा वेलचीचा तुकडा, तो चाळणीमध्ये आपल्या निघून येईल. हे बघा, आता आपल्याला हे वेलचीचे बारीक बारीक कण आहेत, गुळाचा कधी कधी गुळामध्ये एखादं असं छोटं किसपट असतं ते याच्यामध्ये आपल्या येतं. आता हा बघा, आपला छान असा मऊसूत पल तयार आहे. हा तुम्ही आपण पंधरा दिवसासाठी एखाद्या डब्यामध्ये अशा परिस्थितीत सध्या जे आपला पल तयार आहे तो पंधरा दिवसासाठी एका डब्यामध्ये आपण भरून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि ज्या वेळेला आपल्याला प्यायचं असेल त्यावेळेला एक दहा पंधरा मिनटं अगोदर काढून मग आपण त्याचा कैरीचं पन्हं म्हणून सरबत करून घेऊ शकतो. पण आता मी तुम्हाला कैरीचं पन्हं कसं करायचं आहे ते दाखवणार आहे. आता हे मी एक ग्लास घेतला आहे. एका ग्लासाला दोन चमचे आपल्याला हे जे आपण कैरीचं पल केलं आहे ते टाकायचं आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याला थंड पाणीच घ्यायचं आहे, म्हणजे गारगार आपल्याला प्यायला छान वाटेल ते. आता आपल्याला हे असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, आता छान आपलं कैरीचं पन्ह तयार आहे. आता त्याच्यामध्ये आपण बर्फाचे दोन तुकडे टाकूया. आता हे आपलं खाण्यासाठी तयार. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा. तसेच तुम्हाला माझं एक निवेदन आहे, जर तुम्हाला तुमच्या मनासारख्या रेसिपीज करून हव्या असतील या काकीकडनं तर तुम्ही मला नक्की तुमच्या क-, माझ्या कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा. मी तुमच्या इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करीन.